काय करता हो?
काय नाही, आता पोह्याची तयारी करायची आहे.
हा.
हा, आता पोहे केले तर मस्तपैकी पोहे करायचे. तर चहा घ्या तुम्ही.
किती राडा केला इथं समजा.
अ ही पोरगी बा कशी करायला लागली.
ए ए पोरगी तुझी लय कडू झाली.
मग लय आगाऊ झाली.
कशी ओढते बघ की समजा. तिला दे कुरकुर मोहर तिच्या.
अग धर एक कुरकुरा हो.
काय चालू आहे सवर्ण तुझं?
काय नाही बा, आता पोहे करायचे तर चहा घ्या, चहा प्या मस्तपैकी.
हम्म.
मी बी पोहे लगेच करते.
आणि जेवायला कधी कधी देते?
आ नाश्ता केल्यावर तुम्हाला काय आता जेवायला लागतंय काय?
हम्म.
बघा ही कशी करते, मोर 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 करते बघा पोरगी माझी. लय आगाव झाली या.
आंघोळ घातली आहे तिला, गन पावडर केलं.
मग कसं दिसतंय माझं पाडास.
हा. मग आज काय नियोजन आहे कामाचं?
आज काम घासातली घाण काढायची आज.
बर.
हा, काम काय नाही ती घासातली घाण काढायची.
हा. बघ बाहेर बैल बसली ती वैरण टाकली नाही काय नाही तू.
टाकली की टाकली की हो, या असं धरून बसल्या कशी रडते बघा.
हा. <laughs> पप्पा म्हणता येते तिला.
म्हणते की आप्पा आप्पा म्हणते, आप्पा आप्पा.
हं. आज काय म्हणली कामाचं नियोजन?
आज कामाचं नियोजन अजून म्हणजे घासातली घाण काढायची आहे.
हम्म.
हा, घासातली घाण काढायची, परत रानातली काम बघायची, काय असलं तर करायचं, वैरण्या काढायच्या.
हम्म.
बघा ही बघा कशी रडती, या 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 करते. आणि असं हिला घेतलेलं अजिबात पटत नाही बरं का.
आज काय? हा.
असं मोकळं सोडा म्हणते बघा, मोकळं सोडा म्हणते हो का हो का.
हम्म.
असं नाच करा, नाच करायला पाहिजे म्हणते सगळं.
सांडलं बघ समजा. हं.
हा, बसायला बी नको.
ती आता ती दे निरमा साबण दे.
अयो, हो हो निरमा साबण घेत बाळ माझं. असं खेळायला काहीतरी द्यावं लागतं तवा शांत बसतो तवा ते रागाने टाकून दिलं.
कस खेळते अक टाकून दिले.
लय आगाव आहे.
उक. बिल्ली आली.
मांजर आलंय मांजर. मग घ्या की चहा, गार होऊन चहा घ्या.
पिते म्याव म्हण.
या मित्रांनो पोहे खायला, चहा प्यायला मस्तपैकी. कसं वाटतंय बघा एकदा चहा पिऊन मस्तपैकी चहा प्यायला या.
<laughs> अं, चहा प्यायला या.
का हसायला काय झालं? मग
इतक्या लांब तू पाच रुपयाच्यासाठी यायची ते एकूण.
येते नाही, यायचं म्हणलं ना कोण पण येत असते. यायचं म्हणल्यावर हा येऊ वाटलं तर येते ती.
हम्म. मोदीला बोलव तुम्ही.
मोदी ती मोठा मोदी झाला ते बरं आपल्या घरी यायचं चहा प्यायला.
<laughs> मोदी आपला गावातला मोदी.
कुठला गावातला मोदी?
मोदी आहे आपल्या गावात एक म्हातारा.
होय असू दे.
म्याव म्याव. शिंगी कशी करते हो. म्याव म्हण ग. म्याव.
हा माझ्याकडं हा माझी मावशी आहे काय?
मावशी आली तुझी मावशी. मावशी आली.
पप्पाची बहीण आली, पप्पाची बहीण,
हम्म, मावशी आली.
पप्पाची बहीण आली.
सवर्णा उरकून काम धंदे लवकर बघायचं असतंय अगं.
आता हे लेकर लेकरा बाळ आहे लेकरं पण नको काय?
परपंच कर वाटतंय नाही तुला? हम्म.
लेकरं बी पाहिजे, परपंच बी पाहिजे, सगळंच पाहिजे.
घर कस कितीही झालंय घाण, वर समजा जाळ्या हे लागा लागले त्या.
सारखं काढते यावं तरी.
आज जरा स्वच्छ कर.
कोण पाहुण्याच येतोय?
हम्म मला बघा यायचे त्या.
कोण यायचं? होय, तुम्हाला बघायला यायची ती काय? हे दहा एक काठी काढून ठेवली मी.
हा. कशाला?
पाहुणा बघायला आल्यावर त्यांना बघायला.
का तुला धपक देऊन बाहेर काढायला ताव माणसाल्या?
तुम्हाला तुम्हाला का बायला कोण येणार आहे ती बघायला?
हा. वय बाय, माझी सासू यायची आहे बघायला मला.
तुमची सासू तुमची सासू गेली हो.
हा, आता आलं जुळून टाकणार आहे लगीन.
होय, बरं जाऊ द्या, चहा घ्या, गाजर चहा होईल मस्तपैकी चहा प्या आणि कामाला धंद्याला बघा, काम ट्रॅक्टरवर जा.
हम्म. हम्म. काल सारवलंय, पाक उकणलंय घर.
आता लेकरं आहे ती म्हणल्यावर उकळणारच की. ती मांजर बी लेकरं आहे ती मांजर असं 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 उकळते, असं असं त्यांच्या पंजानं उकळून देते हो.
कस? <laughs> हा.
हम्म.
आता हे तुझा दुसरा ब्लॉक आहे सुवर्ण.
मग
मागच्या ब्लॉकला सपोर्ट भरपूर दिला, ह्या ब्लॉकला काय बोलते नाही.
ह्या ब्लॉकला पण भरपूर सपोर्ट देते नी माझे भाव.
हम्म. हम्म.
हम्म, भाव बहीण
तुला बहिणीच नाही त्या म्हणे.
आहे त्या बहिणी सुद्धा मला बहीण आहे, भाव आहे.
हम्म. हम्म.
मित्रांनो, ह्या पण ब्लॉकला भरपूर सपोर्ट द्या बरं का. मागच्या ब्लॉकला जसं सपोर्ट दिला तसं ह्या पण ब्लॉकला सपोर्ट द्या.
हम्म.
नमस्कार, आमचा ब्लॉग इथंच संपलेला आहे.